नमस्कार, माझे नाव आहे संतोष करंजे. कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये येत्या सतरा ते चोवीस जानेवारीला कृषक हे प्रात्यक्षिक आधारित कृषी प्रदर्शन होत आहे आणि याच्यामध्ये आपण इस्रायलचे ठिबक सिंचन दाखवत आहोत की ज्यामध्ये विना मोटर आपण जवळपास सहाशे ते सातशे फुटापर्यंत सिंगल लॅटरल प्रति ताशी दोन लिटर डिस्चार्ज आपल्याला एकसारखं मिळेल हे टेक्नॉलॉजी दाखवत आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी समस्या आहे शेतकऱ्यांची, ठिबक सिंचन म्हणलं की प्रेशर लागतो आणि प्रेशर म्हणलं की पाईपलाईनवर सगळा प्रेशर, मोटर चालू केल्यापासून जिथं आपण वॉल ऑपरेट करतो तिथं अडीच के जी प्रेशर लागतं आणि त्यानंतरच ते प्रेशरमध्ये लॅटरल चालते. त्याच्यामध्ये पण सोळा एम एमची लॅटरल दोनशे फुटापर्यंत चालते किंवा वीस एम एमची लॅटरल असेल तर ती साधारण अडीचशे ते तीनशे फूट चालते. पण यामध्ये असं आहे की फक्त सुरुवातीला दोन फूट उंचीचं जर पाणी असेल तर ते सर्व ग्रॅव्हिटीने आपल्याला हे ठिबक सिंचन चालतं. म्हणजे समजा शेततळं असतं शेतकऱ्यांकडे, शेततळं जर त्याचं पाणी भरून घेतलं आणि त्याच्या खाली जर क्षेत्र असेल तर क्षेत्रात त्यामध्ये आपण सायपन म्हणतो किंवा ग्रॅव्हिटीने जर ते मागाशी दाखवलेल्या टाकीमध्ये आपण पाणी घेतलं तर पाणी फक्त दोन फूट उंचीवरपर्यंत आपण त्या टाकीत भरायचं आणि ती लेवल मेंटेन ठेवायची, ज्यामुळे आपलं सगळं पाणी त्या सबमेनमध्ये भरेल आणि सबमेनला आपल्याला कितीही लांबी असली तरी चालेल आणि साधारणपणे दोनशे अडीचशे तीनशे फूटपर्यंत किंवा चारशे फुटापर्यंत सबमेन असेल तरी चालेल. आणि त्यानंतर जी लॅटरल आहे ती लॅटरल जमिनीचा उतार दोन फूट म्हणजे चढावाची बाजू आणि उताराची बाजू ही दोन फूटचा गॅप असेल तर बरोबर एकसारखं पाणी दोन लिटर प्रति ताशी डिस्चार्जनं शेवटपर्यंत चालतं. आणि उतार जर आपल्याला त्या पद्धतीने मिळाला तर पाचशे सहाशे सातशे फूट इतक्या लांबीपर्यंत ही लॅटरल एकसारखी डिस्चार्ज देते. आता ह्या टाकीमधून आपण खतं देऊ शकतो, त्या टाकीमधून आपण औषधं सोडू शकता की जेणेकरून ती सगळी खतं एकसारखी जातील. आता याचा फायदा असा होतो की आपण मोटर आपली लागणार नाही किंवा मोटर तुमची जर पूर्वीची असेल तर त्या मोटरचं सगळं पाणी ह्याला लागणार नाही. त्या लेवलपर्यंत आपण पाणी त्याच्यामध्ये सोडल्यानंतर आपला जो समोरचा वाल आहे तो आपल्याला आखडून घ्यावा लागेल. म्हणजे नेहमीपेक्षा कदाचित निम्म पाणी लागेल किंवा पंचवीस टक्केच पाणी लागेल आणि तेवढ्याच प्रेशरमध्ये सगळी सिस्टम चालेल. आताच्या सिस्टममध्ये असं होतं की या आताचे ठिबक सिंचन जे आहेत हे शेतकऱ्यांना एकतर एकसारखा डिस्चार्ज देत नाहीत, ह्याच्यामध्ये पाणी कमी जास्त झालेलं शेतकऱ्यांना कळत नाही आणि खतं औषधे देणं फार जिकिरीचं होतं आणि प्रेशरमुळं मेन सबमेन फुटाफुटीचा जो त्रास आहे तो फार होतो.
कारण हे सगळं शेतकऱ्याच्या अडचणी आपण दूर करण्यासाठी तर ही टेक्नॉलॉजी इस्रायलचे जे रिटायर वॉटर कमिशनर आहेत त्यांनी शोधलेली टेक्निक आहे आणि त्याच्यामुळं ही आता क्रांती आपल्या इथं घडून येणार आहे. तर मी प्रत्येक शेतकऱ्यांना असं आवाहन करेन की आपण इथं यावं, प्रत्यक्षात हे प्लॉट पाहावे किंवा शेतकऱ्यांकडे आम्ही जे काही प्लॉट केलेले आहेत पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये, तर ते तुम्ही शेतकऱ्यांचे नंबर घेऊन कुठेही तुम्ही प्लॉट पाहून पहिल्यांदा त्याची शहानिशा करा आणि मग आत्मसात करा, असंच आवाहन करतो. धन्यवाद.